Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य पंधरा हजार स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर वीस टक्के सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर पाचशे रुपये डिस्काउंट, फक्त एक रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार नव्वद पन्नास व नव्याण्णव तेवीस दहा बावीस अठ्ठ्याण्णव.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मनपा शाळा नंबर दोन महापालिकेने पाडू नये, माजी विद्यार्थी शाळा बचाव कृती समितीची मागणी. सांगली गावभाग येथील श्री संत मामा महाराज केळकर विद्यामंदिर तथा मनपा शाळा नंबर दोन ही इमारत धोकादायक इमारत आहे असा अहवाल तयार करून ती इमारत पाडण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. शाळेची पूर्ण तपासणी न करता शाळेची इमारत धोकादायक असल्याचा अहवाल तयार करण्यात आला असल्याचा प्रकार समोर आला आहे. शाळेचे माजी विद्यार्थी यांनी शाळा बचाव कृती समितीच्या वतीने ही इमारत न पाडता त्याची डागडुजी करून ती इमारत पूर्ववत करण्यात यावी अशी मागणी केली आहे. शाळा बचाव कृती समितीच्या वतीने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. आमच्या मागणीचा विचार न केल्यास आंदोलन करू असा इशारा देखील शाळा बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे.
त्या ट्रान्सफरजवळची जे जे भिंत आहे त्याची डागडुजी आणि ज्या ज्या ठिकाणी बाबा गिलावा निघाला आहे त्या ठिकाणची डागडुजी, वरचे कौलं काढून त्या ठिकाणी पत्रे बसवले तर इमारत चांगली होऊ शकते. आणि हे करून शाळा सुस्थितीत आणून लवकरात लवकर आमच्या म्हणजे माजी विद्यार्थ्यांच्या किंवा स्वतःच्या ताब्यात असेल तर चालेल, पण ती दोन नंबर शाळा पुन्हा चालू करावी अशी आमची माजी विद्यार्थ्यांची मागणी आहे. समजा त्या त्या पद्धतीनं होत नसेल तर पालकमंत्र्यांनी सांगितलेल्याप्रमाणे ही शाळा डागडुजी करून ऐतिहासिक वास्तू म्हणून त्यांनी जतन करावी आणि ज्या पश्चिमेच्या बाजूला जी जागा मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आम्हाला चार खोल्या काढून त्या ठिकाणी दोन नंबर शाळा पूर्ववत चालू करावी ही अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.